जर तुमचे डोळे लाल होत असतील, चोळावेसे किंवा खाजवावेसे वाटत असतील, डोळ्यातून पाणी येत असेल तर तुमच्या डोळ्यांना ॲलर्जीचा त्रास होतोय हे समजून घ्या. ॲलर्जी कशामुळे होती तर डोळ्यांची ॲलर्जी ही मोस्ट कॉमनली धुळीमुळे होत असते आणि ही धूळ घराबाहेरची नाही तर घराआतली जी धूळ असती त्याच्यामुळे ॲलर्जीचा त्रास जास्ती होतो. घराच्या आतमध्ये सोफा, रजई, गालीचा, बेडशीट, पडदा ह्याच्यामध्ये जी साठलेली धूळ असती त्याच्यामध्ये परागकण म्हणजे पोलन ग्रेन्स असतात आणि ह्या पोलन ग्रेन्समुळे आपल्याला ॲलर्जी होती. डोळ्यांची ही ॲलर्जी जी आहे ती सीझनल असते. सीझन किंवा वातावरण जेव्हा बदलतं त्यावेळेला ह्या ॲलर्जीचा त्रास जास्ती जाणवतो. तर ह्यातली कोणतीही तक्रार तुम्हाला झाली, डोळे चोळावेसे वाटतायत, खाजवतायत, लाल होतायत, पाणी येत आहेत, तर समजून घ्या की तुम्हाला ॲलर्जी झाली आणि तुमच्या डॉक्टरांकडून जाऊन त्याची ट्रीटमेंट घ्या.